खरा मार्ग. गौतम बुद्धांचा एका घनदाट जंगलात एक आश्रम होता. त्या आश्रमात त्यांच्यासोबत 5 शिष्यही राहत होते. बुद्ध दररोज त्यांच्या शिष्यांना ज्ञानाच्या विविध गोष्टी सांगत असत. ज्ञानाचे शब्द ऐकल्यानंतर शिष्यांना अभिमान वाटला की ते कोणत्याही महात्मापेक्षा कमी नाही. जेव्हा जेव्हा शिष्य एखाद्या गावात किंवा शहरात जात असत तेव्हा अनेक दुष्ट लोक त्यांना विविध प्रकारे टोमणे मारत असत आणि त्यांना आकर्षित करण्याचा आणि त्रास देण्याचा प्रयत्नही करत असत. एके दिवशी शिष्य बुद्धांना म्हणाले, भंठे!जेव्हा जेव्हा आपण गावात किंवा शहरात जातो तेव्हा दुष्ट लोक आपल्याला का त्रास देतात? हे ऐकून बुद्ध हसले आणि म्हणाले, माझ्या प्रिय शिष्यांनो, जेव्हा एखादा वनस्पती जमिनीतून बाहेर पडतो तेव्हा त्याला फक्त एक लहान वनस्पती म्हणतात. जर एखाद्या वनस्पतीला असे वाटत असेल की ते एक मोठे झाड आहे, तर असे विचार करणे हा निव्वळ मूर्खपणा आहे. हे उत्तर ऐकून शिष्य म्हणाले, भंठे, आम्हाला समजत नाहीये, तुम्ही काय म्हणत आहात? बुद्ध म्हणाले, तू माझा शिष्य आहेस, पण तुला अभिमान आहे की तू महात्मापेक्षा कमी नाहीस, पण महात्मा होण्यासाठी तुला अजूनही सांसारिक ज्ञानाच्या अनेक पायऱ्या चढाव्या लागतील. या पायऱ्या चढताना तुला हितचिंतक आणि वाईट करणाऱ्या दुष्ट लोकांमधील फरक देखील कळेल. म्हणजेच एखाद्याचे भले करण्यात तुम्हाला आनंद होणार नाही आणि एखाद्याला दुःख देण्यात तुम्हाला दुःख होणार नाही. त्यावेळी तू ख्या अर्थाने संत म्हणवून घेण्यास पात्र होशील. बाह्य जगाची आसक्ती सोडून आतल्या जगात भटकणारा माणूस खरा संत होऊ शकतो. बाकी केसरिया. जो माणूस पवित्र धागा घालतो किंवा डोके मुंडतो आणि सांसारिक व्यवहारात अडकतो तो डोंगी बनू शकतो, पण संत नाही. हे ऐकून शिष्यांनी अभिमानाची भावना सोडून दिली आणि संत बनण्यासाठी बुद्धांनी दाखवलेल्या ख्या मार्गाचे अनुसरण करू लागले. नमो बुद्धाय.